मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान जुन्नरजवळ एका आंदोलकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईकडे या आंदोलनाचा पहिलाच मुक्काम जुन्नर येथे होता. जुन्नर या ठिकाणी सगळ्यात मोठी आणि दुःखद अशी घटना घडलेली आहे. एका आंदोलकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. त्या आंदोलकाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याची माहिती देखील समोर आली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर NGTV मराठी news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या मोर्चा दरम्यान जुन्नर जवळ सतीश ज्ञानोबा देशमुख वय वर्ष 40 या आंदोलकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मृत आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईकडे जाण्यासाठी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. मात्र मोर्चा पुढे सरकण्याआधीच त्यांचा जीव यामध्ये गेलेला आहे हृदयविकाराच्या झटक्याने. या दुर्घटनेमुळे आंदोलकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील या घटनेवर शोक व्यक्त केला असून आंदोलनादरम्यान मराठा समाजावर झालेल्या दुःखद घटनांबद्दल चिंता देखील व्यक्त केली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रात पुन्हा एकदा आंदोलनाला उधाण आले आहे. हजारो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने मोर्चा काढत आहेत आणि प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेसाठी दक्षता घेतली आहे. जुन्नर हा आंदोलकांचा पहिला मुक्काम होता आणि इथेच ही दुर्दैवी घटना घडली आहे. मराठा आंदोलक सतीश ज्ञानोबा देशमुख यांचा जुन्नर जवळ मृत्यू, वय वर्षे 40, हृदयविकाराचा तीव्र झटका. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे मराठा मोर्चा. या घटनेमुळे आंदोलकांत हळहळ. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.